सर्वांना जय भारत. तुम्ही पाहतात राष्ट्रभारती. बातमी आहे पनवेल महानगरपालिका क्षेत्रातून निवडणुकीच्या संदर्भातली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारी लागल्याचे पाहायला मिळत आहे. एकेकाळी महायुतीचा घटक पक्ष असलेल्या आणि सध्या एकला चलोरेच्या भूमिकेत असणाऱ्या राष्ट्रीय समाज पक्षाची काल Kalamboli येथे मॅकडोनाल्ड हॉटेलमध्ये निवडणूक नियोजन बैठक पार पडली. कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रीय समाज पक्षाचे पनवेल महानगरपालिका निवडणुकीत खाते उघडले पाहिजे, यासाठी जोमाने पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावे असे आवाहन सुदाम शेठ जरग यांनी केले. बैठकीस राज्य कार्यकारिणी सदस्य भगवान ढेबे, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बलभीम सरक, विद्यार्थी आघाडी माजी प्रदेशाध्यक्ष शरद दडस, पनवेल तालुका युवक आघाडी अध्यक्ष शशिकांत मोरे, बाळू हुलगे, ऋषिकेश जरग, चैतन्य जरग व अन्य कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. यावेळी रासपचे माजी विद्यार्थी आघाडी प्रदेश अध्यक्ष शरदभाऊ दडस म्हणाले की येणारी महापालिका निवडणूक राष्ट्रीय समाज पक्ष अस्तित्व नुसते दाखवण्यासाठी लढणार नसून विजयाचे खाते उघडण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष निवडणुकीच्या रणमैदानात उतरेल.
अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी राष्ट्रभारती चॅनलला सबस्क्राईब करा आणि या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद. जय भारत.